नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज तांदुळवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथील महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात, जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयासमोरील दालनात एकच हल्ला, एकच गदारोळ केला होता. त्यांचं म्हणणं, तांदुळवाडी येथे जे सौर ऊर्जा खाजगी कंपनी तिच्या कामकाजाला अडथळा येऊ नये म्हणून राज्य पोलिसांनी आमच्या शेतकरी बांधवांना मारहाण केली आहे. ती मारहाण निषेधार्थ आहे. ती मारहाण करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना वर कारवाई करा, त्या कंपनीवर कारवाई करा आणि आम्हाला न्याय द्या, ही त्यांची मागणी होती. आणि त्यासाठीच त्या आज तांदूळवाडीहून धाराशिव येथे आल्या होत्या. बराच वेळ थांबूनही जिल्हाधिकारी यांच्याकडून भेट मिळण्यास विलंब होतोय असं दिसताच त्यांनी घोषणाबाजीला सुरुवात केली होती. तिकडं तांदूळवाडीच्या त्या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात वाशी तहसीलसमोर 16 ते 17 शेतकरी गेल्या 6 दिवसापासून उपोषणाला बसले असून त्यापैकी 7 ते 8 जणांची प्रकृती खालावली आहे आणि त्यांच्यावर वाशी येथील ग्रामीण रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. नागरिकांची आणि शेतकऱ्यांची आहे. त्यासाठीच मग त्यांनी 4-5 दिवसापूर्वी त्या सौर ऊर्जा कंपनीचं जे वायर ओढण्याचं काम चालू होतं त्याला विरोध करण्यासाठी बाधित शेतकरी एकत्रित आले आणि त्यांनी काम बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा त्या कंपनीनं महाराष्ट्र शासनाच्या पोलिसांचा अधिकृत बंदोबस्त घेत या शेतकऱ्यांना मारहाण करायला लावली होती. त्यामुळं तांदूळवाडीकर प्रचंड असे चिडलेले आहेत. त्यातील जवळपास 18 शेतकरी वाशी तहसीलसमोर गेल्या 6 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत आणि यापैकी जवळपास 7 ते 8 जणांची प्रकृती बिघडली असून त्यांना वाशी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करून उपचार करण्यात येत आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांनी यात लक्ष घालावं, जिल्हा प्रशासनानं योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी या तांदूळवाडी तालुका वाशी येथील महिला धाराशिवला आल्या होत्या. त्यांना लवकर जिल्हाधिकारी किरणकुमार पुजार यांची भेट होत नाही हे पाहताच त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयाच्या दालनासमोरच प्रचंड अशी घोषणाबाजी सुरू केली आणि गदारोळ सुरू केला. त्यामुळं काही काळ या जिल्हाधिकारी कार्यालयात तणावाचं वातावरण पण निर्माण झाल्याची परिस्थिती झाली. शेतकरी आणि महिला वर्गांचं म्हणणं, पोलीस हे त्या कंपनीचे कर्मचारी आहेत अशा थाटानं ती दंडेलशाहीनं वागले आणि त्यांनी आम्हाला तशी वागणूक दिली. ते काय शासकीय कर्मचारी नाहीत की काय, असा प्रश्न त्यांच्या त्या दिवशीच्या कृतीवरून आम्हाला वाटत होता. त्यामुळं या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना हे कोणी करायला लावलं याचीही चौकशी झाली पाहिजे अशी समस्त ग्रामस्थांची मागणी आहे आणि कायम राहील असंच दिसतंय. आता जिल्हाधिकारी किरणकुमार पुजार या प्रकरणात नेमकी काय भूमिका बजावतात याकडं तांदूळवाडीकरांबरोबरच जिल्ह्यातील पण असंख्य सौर ऊर्जा निर्मिती कंपन्यांमुळं त्रस्त झालेले शेतकरी असणार आहे. धाराशिव तालुक्यातील जागजी येथील NVP sugars या गुळ पावडर निर्मिती कारखान्याचा दुसऱ्या हंगामाचं आज रोलर पूजनाचं काम रोलर पूजन करण्यात आलं. कारखान्याचे प्रमुख असे आणि ज्येष्ठ नेते अप्पासाहेब पाटील यांच्या हस्ते रोलर पूजनाची पूजा झाली. यावेळी कारखान्याचे चेअरमन बालाजी उर्फ नानासाहेब व्यंकटराव पाटील, अजिंक्य पाटील आदी आणि NVP कारखान्याचे सर्व विभागाचे विभाग प्रमुख, कर्मचारी उपस्थित होते. दुसऱ्या हंगामासाठी सर्व यंत्रणा, ऊसतोड यंत्रणा करार पूर्ण झालेले आहेत. त्यांना पहिला हप्ताही NVP कारखान्याने दिलेला असून यावर्षी जवळपास 1.5 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट NVP शुगर्सनं ठरवलेलं आहे. गेल्या पहिला हंगाम पण त्या NVP शुगर्सचा यशस्वीपणे पार पडला. सर्व शेतकऱ्यांना त्याचबरोबर ऊसतोड करणाऱ्या टोळ्यांना योग्य असा दर पण या कारखान्यातर्फे देण्यात आलेला होता. त्यामुळं या कारखान्याचा दुसरा हंगाम पण लवकरच सुरू होईल आणि तोही यशस्वीपणे पार पडेल अशीच अपेक्षा, भावना या परिसरातील लोकांची आणि NVPच्या हितचिंतकांची आहे. काल त्रिभाषा सक्तीचा GR शासनानं रद्द केला. त्यामुळं साहजिकच मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या समर्थकात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. आपल्यामुळं हा मराठी द्वेषाचा त्रिसूत्री GR रद्द झाला अशी भावना त्यांच्यात असणं साहजिकच आहे. त्यामुळं आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी याबद्दल विजयी उत्सव साजरा करण्यात आला. धाराशिव येथेही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख तथा माजी नगर परिषद गटनेते सोमनाथ गुरव, मनसेचे पाशा शेख, काँग्रेसचे प्रशांत पाटील शिंदे, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची नेतेमंडळी पण उपस्थित होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पार्पण, हार अर्पण करून तेथे जमलेल्या लोकांना या पदाधिकाऱ्यांनी पेढे भरवून त्यांचं हा आपला आनंद व्यक्त केला. त्यानंतर हा सर्वच फौजफाटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे गेला. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यालाही पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदना करीत आपल्या विजयाचं त्यांनी हे केलं होतं. या सर्व कार्यक्रमाचा नियोजनात अग्निवेश शिंदे, प्रशांत पाटील, पंकज पाटील, सोमनाथ गुरव, रवी वाघमारे आदींनी सहभाग नोंदवला होता.
हरिओम जय हरिकृष्ण विठ्ठल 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 असं नामाचा गजर कर. ज्या प्रमुख पालख्या आहेत त्या आता पंढरपूरच्या नजीक येऊन पोचल्या आहेत. यातील जवळपास सर्वच पालख्यांनी आज किंवा त्या उद्या सकाळपर्यंत सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करत्या होतील. आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांची पालखी सातारा जिल्ह्यातून तिनं सोलापूर जिल्ह्यात पदार्पण केलं असून आज तिचा मुक्काम नातेपुते इथं असणार आहे. इकडं जगद्गुरू तुकोबारायाची पालखी इंदापूरहून वडापुरी, वडापुरीहून पुढं सराटी, सराटी इथे पोचली असून आज त्या पालखीचा सराटी येथे मुक्काम असणार आहे आणि उद्या सकाळी येथे संत तुकोबारायांच्या पादुकांना निरास्नान घडणार आहे. आणि या निरास्नानासाठी अकलूज, बोरगाव परिसरातील असंख्य वारकरी तिथं नीरा नदीच्या तीरी जमलेले आपल्याला उद्या सकाळी दिसतील. इकडं मुक्ताबाईंची पालखीही वारदवाडीहून थेट सोलापूर जिल्ह्यातील शेंद्री येथे आज मुक्कामाला पोचेल आणि तिचंही सोलापूर जिल्ह्यात आगमन झालेलं असेल. शेगावच्या संत गजानन महाराजांच्या पालखीचंही काल सोलापुरात आगमन झालेलं आहे. आजही सोलापुरात मुक्काम असेल आणि उद्या गजानन महाराजांची पालखी सोलापूरहून पंढरपूरकडे प्रस्थान करेल. आता आज 30 तारीख संपलेली आहे. आता अवघ्या 6 दिवसावर आषाढी एकादशी येऊन पोचली आहे आणि ह्या ज्या प्रमुख पालख्या आहेत त्या म्हणजे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू तुकोबाराया, सोपान काका, निवृत्तीनाथ महाराज, मुक्ताबाई, त्यानंतर एकनाथ महाराज, नामदेव महाराज आणि चांगदेव महाराज या ज्या महत्त्वाच्या 8 मानाच्या पालख्या आहेत त्या 4 किंवा 5 तारखेला पंढरपुरात दाखल झालेल्या असतील असं दिसतंय. त्यामुळं सगळं आता सोलापूर जिल्हा हरिमय वातावरणानं भारून गेलेला आहे आणि वाटेत ज्या ज्या दिंड्याचा प्रवास चालू आहे त्या दिंड्या पण हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे असं म्हणत म्हणत रस्ता काटत आहे आणि ऊन, वारा, पाऊस याचा मारा झेलत ते पुढे चलत आहे. आज बऱ्याच दिवसानंतर धाराशिव जिल्ह्यात सर्व दूर साधारण 15-20 मिनटं पावसानं हजेरी लावली होती. मग तो दहिफळला होता, धाराशिव शहरात होता, इकडं येरमाळ्यात होता, रत्नापूरमध्ये होता. याचा अर्थ आजचा जो पाऊस दुपारी 3:15 ते 3:30च्या दरम्यान पडला आहे तो बऱ्यापैकी पाऊस पडला असून या पावसामुळं सोयाबीन पिकाला सलाईन ट्रीटमेंट मिळण्याची शक्यता आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.